नमस्कार, मी राहुल वासंती आडकर, आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र व वृद्धाश्रम, आलमगीर चौक, भिंगार याचा संचालक. आज रविवार आहे. आपल्याकडे स्पेशल जेवण असतं सर्व पेशंट मित्र, स्टाफ आणि आमच्या सर्वांसाठी. त्यासाठी आज आहे आपल्याकडे चिकनचा बेत. त्यासाठी मी घेतलेले आहे इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना, ओलं खोबरं, सुकं खोबरं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून छानपैकी भाजून याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे आम्ही साधारणपणे 12 लोकं आहोत. 12 लोकांसाठी मी इथे जवळपास 3 किलो चिकन घेतलेले आहे. त्याचसोबत घेतलेले आहे कोथिंबीर, लिंबू, आलं लसूण पेस्ट, मटण मसाला, गरम मसाला, मिरची पावडर, कसुरी मेथी आणि स्पेशली मी माझे गुरु राजू पडळकर यांनी शिकवलेला हा स्पेशल मसाला, या मसाल्याने चिकनचा अरोमा खूप सुंदर येतो. आता आपण इथे चिकन बनवायला सुरुवात करूयात. इथे मी या टोपामध्ये तेल तापत ठेवलेले आहे. त्याचसोबत आता मी सुरुवात करतो एक एक गोष्टी करायला. सर्वात आधी तेलामध्ये मी फ्राय करतोय अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट छान फ्राय करून घ्यायची आहे. यातच मी ॲड करतोय ती बारीक कापून ठेवलेली कोथिंबीर. आणि आता या फोडणीमध्येच मी टाकून घेतोय मिरची पावडर, जेणेकरून मसाल्याला छान लाल रंग येईल. ही मिरची पावडर दिसत जरी लाल असली तरी अजिबात तिखट नाही आहे. आमचे एक मित्र श्री किरण रोकडे यांच्याकडे आम्ही मसाल्यांची ऑर्डर देत असतो आणि त्यांच्याकडनं आलेले हे स्पेशल मटण मसाला, गरम मसाला आणि ही मिरची पावडर आमच्या पेशंट लोकांनाही खूप आवडतात या मसाल्यात बनवलेलं जेवण. आता मी यात ॲड करतो आहे थोडा गरम मसाला, त्याचसोबत हा मटण मसाला, वा, काय सुंदर रंग आलेला आहे या फोडणीला, आपण बघू शकता. आता मी यात ॲड करत आहे हा आपण भाजून घेतलेला मसाला. तर याला छानपैकी ढवळून मस्त फ्राय करून घेऊयात. मसाल्याचा रंग जरी लाल दिसत असला तरी तो फक्त दिसण्यापुरताच आहे. कुठलंही आमच्याकडचं जेवण हे तिखट किंवा फार मसालेदार असं नसतं, कारण व्यसनाच्या काळामध्ये बऱ्याच पेशंट मित्रांच्या पचनाला प्रॉब्लेम झालेले असतात. यातच मी आता टाकत आहे मीठ. चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. यातच मी आता ॲड करत आहे कसुरी मेथी, जी क्रश करून मी घेतोय इथे. कसुरी मेथी टाकल्यानंतर अतिशय सुंदर असा अरोमा आणि अतिशय सुंदर अशी चव या आपल्या चिकनला येते. वा, काय सुंदर वास पसरायला लागलाय.
मारून नव्हतं दोकडे.
वा, अतिशय छान असा हा मसाला फ्राय होतोय. यातच मी आता हे चिकन जे आपण धुवून घेतलेले आहे व्यवस्थितरित्या ते टाकत आहे.
आपण इथे बघू शकता स्वच्छ पाणी किती आहे. साधारणपणे आपण 3 पाण्यांमधनं हे चिकन धुवून घेत असतो. आता हे मस्त मी मिक्स करणार आहे.